राहुरीचे तहसीलदार यांच्या आशीर्वादानं राहुरी तालुक्यात दिवसाढवळ्या वाळू तस्करी सुरू असल्याचा तालुक्यातील करजगाव येथे संतप्त ग्रामस्थांनी आरोप केला असून यावेळी ग्रामस्थांनी अवैध वाहतूक करणारे 3 डंपर प्रशासनाच्या ताब्यात देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. राहुरी तालुक्यातील करजगाव व लाख येथे प्रवरा नदी पात्रातून शासकीय डेपोच्या नावाखाली बोटीच्या साह्यानं मोठ्या प्रमाणावर वाळू उत्खनन चालू आहे. काही डंपरमधून अवैध वाळू डेपोंवर खाली न करता परस्पर बेकायदेशीर विक्री केली जात आहे. ग्रामस्थांनी याबाबत तहसीलदारांकडे तक्रार केली आहे. मात्र तहसीलदार यांनी वाळू तस्करांना पाठीशी घालण्यासाठी त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करून अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. परिणामी संतप्त झालेल्या करजगाव येथील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेऊन अवैध वाळू उपसा करणारे डंपर क्रमांक MH 43 Y 1429, MH 17 T 9815 हे रिकामे डंपर आणि MH 14 AS 9725 हा वाळून भरलेला डंपर डेपोकडे न जाता परस्पर विक्रीसाठी जात असताना ग्रामस्थांनी पकडलाय. यावेळी ग्रामस्थ व पंचांनी एका डंपर चालकाकडे विचारणा केली असता एक डंपर डेपोकडे न नेता परस्पर ब्राह्मणगाव भांड शिवारात खाली केल्याचं सांगितलंय. दुसऱ्या एका डंपर चालकाकडे विचारणा केली असता प्रवरा नदी पात्रात उत्खनन करून डेपोकडे न जाता नरसाळी तालुका श्रीरामपूर शिवारात खाली केली असल्याचं सांगितलंय. सदर उत्खननाच्या ठिकाणाहून गेल्या अनेक दिवसांपासून उत्खनन करून वाळून भरलेलं डंपर डेपोवर न जाता परस्पर बेकायदेशीरपणे कुठल्याही प्रकारची पावती अथवा शासकीय परवानगी न घेता विक्रीसाठी जात आहे. पकडलेले डंपर पुढील कारवाईसाठी देवळाली प्रवराचे मंडलाधिकारी व राहुरी महसूल पथकाच्या ताब्यात दिला. बेकायदेशीररित्या चालू असलेला वाळू उपसा कायमस्वरूपी बंद केला असून सुद्धा वाळू तस्करांकडून वाळू उपसा चालूच आहे असं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. यावेळी माजी सरपंच गणेश कोतकर, बाळासाहेब कोतकर, नवनाथ कोतकर, काकासाहेब आरंगळे, सुदाम कोतकर, अण्णासाहेब देठे, शंकर कोतकर, नरेंद्र कोतकर, जावेद पठाण, अविनाश आरंगळे, बबन लोंढे, सोमनाथ कोतकर, लक्ष्मण देठे, अमोल कोल्हे, खंडू गांगुर्डे, किरण आरंगळे, सोमेश्वर कोतकर, अजय कोतकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मात्र या घटनेमुळे राहुरी तालुक्यात महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानं मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळू तस्करी सुरू असल्याचं दिसून आलं आहे. वाळू तस्कर व महसूलचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा आर्थिक हितसंबंध असल्याने महसूल प्रशासन वाळू तस्करीवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे.
मौजे करजगाव हद्दीतून वाळू डेपो पडलेला असून येथून सर्व नियम धाब्यावर बसून बेसुमार वाळू उपसा केला जात आहे आणि बेपरवाना ओव्हरलोड गाड्या, शाळेच्या विद्यार्थ्यांचे हाल आणि रस्त्याची अत्यंत दुर्दैवी अवस्था. स्थानिक महसूल प्रशासनाचं याकडे सर्वांचं दुर्लक्ष असून गाड्या ओव्हरलोड आणि बेकायदेशीर पाठवल्या जातात. नियमबाह्य आणि यांचे जे स्थानिक व्यवहार होतात, जे खनिजच्या नावे न होता पर्सनल नंबरवरती पैसे मारून घेतात, फोन पे मारून घेतात आणि हे गाड्या पसरवतात.
आज सकाळी ठीक 10:30 वाजता वाळूचे डंपर करजगाव नदी पात्रातून घेऊन त्या ट्रकवाल्याकडे कोणत्या प्रकारचा परवाना नसताना बेजबाबदारीपणे शेजारच्या गावात फोनवर पैसे मारून खाली होत होते. आणि हे असेच दररोज रात्रोंदिवस अशाच प्रकारचं काम चालू आहे. आणि शाळेतल्या पोरांना यांना त्यांना जाण्याला लय त्रास होतो. परत रस्ते इतके खराब झाले, यांचं अजिबात लक्ष नाही. आणि ज्यांनी वाळू डेपो चालायला घेतला त्यांनी परस्पर वाळू इकडे विकू राहिले. शासनाला त्याच्यामध्ये एक रुपया सुद्धा जमा नाही होऊ राहिले, तरी शासनाने तुरंत त्याच्याकडे लक्ष द्यावा आणि जे डेपो चालकाला दिल्या त्याच्याच गाड्या पाहिजे. आता या गाड्यांचे एकाचा इन्शुरन्स काही फुल फाडेल नाही. हे बेकायदेशीर आहे. इतका ओव्हरलोड आहे त्या गाड्यांमध्ये, तर याच्याकडं शासनाचं म्हणजे RTO सुद्धा लक्ष नाही, अशी आमच्या गांभीर्य लक्षात आली. आणि डेपोत CC कॅमेरे नाही, जिथं उत्खनन होतं तिथं CC कॅमेरे नाही. गाड्या परस्पर कुणी पण कोणाच्या गाड्या त्या भरून जाते, त्याची पावती नाही, लिगलर काहीच नाही आणि परस्पर घेऊन जाते. हे एवढं बोलून मी थांबतोय.
मौजे करजगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणा लाख येथे शासकीय डेपो झालेला आहे. पण त्या शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून हे वाळू डेपो चालक आणि वाहन चालक त्या शासकीय नियमानुसार नियमापेक्षा जास्त प्रमाणात वाळू भरतात आणि शासन याकडे कानाडोळा करीत हेतुपुरस्सर जाणीवपूर्वक कानाडोळा करत आहे. आज सकाळी ठीक 10 वाजता मौजे करजगाव नदी पात्रातून ब्राह्मणगावकडे जाणाऱ्या वाळून भरलेल्या गाड्या आम्ही समस्त ग्रामस्थाने अडवल्या आणि त्यांना विचारणा केली. हा एक गाडी भरेल होती आणि दोन तिची चौकशी करत असता दोन गाड्या मागून आल्या, खाली होऊन रिकाम्या गाड्या आणि त्याची कुठल्याही प्रकारची शासनाची पावती नाही, काय नाही. असं असताना शासनानं आणि महसूल विभागानं याकडे जर लक्ष दिलं नाही तर यापुढं तीव्र स्वरूपाचे आंदोलन ग्रामस्थ करतील, असा महसूल विषय प्रशासनाला आम्ही इशारा देत आहोत.
माझं एकच म्हणणं आहे की महसूल प्रशासनाचे अधिकारी हे पूर्णपणे वाळू माफियांना मोठं करण्याचं काम करत आहेत. ते कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर निर्बंध ठेवण्याची जबाबदारीनं वागत नाहीत. कुठलीही जबाबदारी त्यांची बदल एवढं.
स्थानिक तलाठ्यांपासून तर तहसीलदार पर्यंत सर्व महसूल अधिकारी भ्रष्ट आहेत. ते कुठल्याही प्रकारचा निर्बंध ठेवण्याचं काम या वाळू माफियांवर करत नाहीत.
करजगाव ग्रामस्थ यांना जवळ गावाला माहिती भेटली.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.